रामकृष्ण हरी. मी शिवाजी पाटील, यूट्यूब चॅनलवर तुमचं सर स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा व सबस्क्राईब करा. सांग पंढरीच्या राया संत काय झाले, सांगा पंढरीच्या राया संत काय झाले. खरे संत गेले देवा भोंदू संत आले, खरे संत गेले देवा भोंदू संत आले, खरे संत गेले देवा भोंदू संत आले. नाही नामदेव नाही जनाबाई, नाही नामदेव नाही जनाबाई, ज्ञानदेव चोका देवा पुंडलिक नाही, ज्ञानदेव चोका देवा पुंडलिक नाही. खरे सांग देवा संत काय झाले, खरे सांग देवा संत काय झाले, खरे सांग देवा संत काय झाले. खरे संत गेले देवा भोंदू संत आले, खरे संत गेले देवा भोंदू संत आले, खरे संत गेले देवा भोंदू संत आले. सांगा पंढरीच्या राया संत काय झाले, सांगा पंढरीच्या राया संत काय झाले. तुकोबा सहित गोरोबाही गेले, तुकोबा सहित गोरोबाही गेले, परी नाही ते ते सौख्य मिळाले, परी नाही ते ते सौख्य मिळाले. सांगा पंढरीच्या राया संत काय झाले, सांगा पंढरीच्या राया संत काय झाले. खरे संत गेले देवा भोंदू संत आले, खरे संत गेले देवा भोंदू संत आले. सांगा पंढरीच्या राया संत काय झाले, सांगा पंढरीच्या राया संत काय झाले, सांगा पंढरीच्या राया संत काय झाले. खरे सांग देवा तुझा ठाव कोठे, खरे सांग देवा तुझा ठाव कोठे, भक्ती नाही ते ते देव कैसा भेटे. भक्ती नाही ते ते देव कैसा भेटे. खरे सांग देवा संत गेले कोठे, खरे सांग देवा संत गेले कोठे. सांग पंढरीच्या राया संत काय झाले, सांगा पंढरीच्या राया संत काय झाले. खरे संत गेले देवा भोंदू संत आले, खरे संत गेले देवा भोंदू संत आले, खरे संत गेले देवा भोंदू संत आले.